लाँग मार्चचे प्रणेते माजी खासदार डॉक्टर जोगेंद्रजी कवाडे सर.
अहमदनगर अस- नाव असल्यापासून या पुतळ्याच्याही प्र प्रवास सुरू झाला आणि अहिल्यानगर नाव झाल्यानंतर त्याची पूर्तता झाली. आपले लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांनी केलं. आपल्या सर्वांच्या वतीनं संग्राम जगताप यांना मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. दुर्दैव या देशाचं असं आहे की अजूनपर्यंत आमच्या देशाच्या अनेक लोकांनी बाबासाहेबांना समजून घेतलं नाही. या देशाच्या एकशे चाळीस कोटी लोकांना माणुसकीचे अधिकार, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय, प्रगतीची संधी ही प्रदान करण्याचं काम बाबासाहेबांच्या राज्यघटनेने केलं. स्त्रियांच्या मुक्तीसाठी बाबासाहेबांनी जे काम केलं त्याची जाणीव आमच्या देशातील महिलांना देखील नाही आहे. संविधान बदला, मनुस्मृती आणा, ठीक आहे. आमच्या देशातील महिलांनी मनुस्मृती वाचावी आणि मग निर्णय घ्यावा. बाबासाहेबांची राज्यघटना बदलायची की मनुस्मृती लागू करायची. ज्या दिवशी आपण मनुस्मृती वाचाल माता भगिनींनो, त्या मनुस्मृतीचे तुकडे तुकडे करून टाकाल, जाळून टाकाल. बाबासाहेबांनी जाळलं महाडच्या चौदा तळ्यावर तुमच्या मुक्तीसाठी. या देशातील शेवटच्या माणसाला देखील न्याय मिळाला पाहिजे. या विकासाच्या मार्गावर प्रत्येकाला चालण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. पण दुर्दैवानं आज देखील महाराष्ट्रामध्ये शिवबांचा महाराष्ट्र, बाबासाहेबांचा महाराष्ट्र, ज्योतिबांचा महाराष्ट्र, अहिल्याबाईंचा महाराष्ट्र, अण्णाभाऊ साठेंचा महाराष्ट्र, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा महाराष्ट्र, हे सर्व ज्या महाराष्ट्राने या देशाला दिशा दिली, प्रेरणा दिली, त्यास महाराष्ट्रातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहून या देशावर फार मोठे उपकार केले आहे. संपवतो मी.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशातील साहित्यिक सूर्याची उपमा देतात. सूर्याची. आंबेडकर नावाच्या महासूर्यानं एकदा आकाशातल्या सूर्याला सांगितलं, सूर्या तू तिथला सूर्य आहेस, मी इथला सूर्य आहे. आपण ठरवूया आणि करार करूया, तू साऱ्यांना प्रकाशित कर, मी या देशातील साऱ्यांना प्रकाशित करीन. एकशे एक्केचाळीस कोटी लोकांना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय. आज त्याच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अत्यंत अप्रतिम अशा प्रकारचा पुतळा या ठिकाणी प्रस्थापित करण्यात आला. आमचे संग्राम भाई जगताप यांनी एक मागणी केली आहे, दादा एक मागणी, एक या ठिकाणी काहीतरी सं संविधान भवन माहीत असेल आपल्याला, नागपूरच्या विद्यापीठाने प्रियांबल पार्क तयार केलं. इथे देखील दादा आपल्या सहकार्यानं <clears throat> संग्रामभाईंनी जी मागणी केली त्या पद्धतीने इथे संविधान भवन आणि प्रियांबल पार्क निर्माण करून आपण सर्वांना सहकार्य करावं, दुधामध्ये साखर टाकावी अशी विनंती करतो. शिवबा, ज्योतिबा, बाबासाहेब यांच्या आशीर्वादानं आपल्या सर्वांचं जीवन सुखी व्हावं अशी मंगल कामना करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.